नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपला कांदा काढणीचा तिसरा दिवस आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा अर्धा कांदा आपला काढून झालेला आहे आणि इकडं अर्धा कांदा काढायचा अजून बाकी आहे. तर चालू आहे काढायचा कांदा काम. आज साहेबांना सुद्धा पुढं घालून आणलेलं आहे कांदा काढायला. तसे हे ना कामचुकारपणा करतायत, येत नाहीत आम्हाला, देतात वावरात काढून पुढं आणि जा मागून येतो मी थोडा वेळ आराम करून सांगतात आणि येत नाहीत. आज मी काय त्यांना मागं थांबून दिलं नाही, म्हणलं चला तर बघू आज किती होतोय कांदा उपटून. रोजच्या इतकंच उशीर झालेला आहे आपल्याला. हे सुपकामुळं ना हे लई विचित्र दिसतंय, <laughs> पण चला चालायचंच. बघू आपण आता आज दिवसभरात किती कांदा हा आपला काढून होतोय. तर सर तर चार चार दिवस जातोय कांदा काढायला. आम्ही आता दरवर्षी आम्हाला अंदाज आहे आम्हाला घरच्या माणसांना किती दिवस जातो, तर चार दिवस जातो. आता तीन दिवस, आजचा तिसरा दिवस आहे आपला, आज काय होणारच नाही आणि उद्या होणार होईल असा अंदाज आहे. त्यातून सांगू शकत नाही आता किती हात लागतो किती नाही, माणसाचं चालूच असतं. तर बाय. तर पहा मंडळी, आज आपलं पुन्हा शेतात जेवण चाललेलं आहे. काल आपण कौट आणलेली होती शेतामध्ये खायला आणि आजसुद्धा हे चिक्कू आहेत. आजसुद्धा भाकरी आणलेल्या नाही आहेत. हे आपल्या शेतातले चिक्कू आहेत झाडाचे, पाहिले तुम्ही पाठीमागं आपण त्या दिवशी तोडले होते. आज काही कौठ आणली नाही, कालच कुणी खाल्ले म्हणजे कंटाळा आला दोन तीन दिवस खाऊन. आज हे उरलेलं एक कौठ हे पण आम्ही खाणार आहे. याच्यासाठी आज गूळ नाही आणला, साखर आणलेली याच्यामध्ये कवठ्यात कालवायला. तर आज आपली चिक्कूची आणि कवठाची अशी दुपारचं जेवण होणार आहे. तर चला,
चिक्कूच्या झाडाला नाही आलं ना.
त्याच्या झाडाला पाणी नाही ना जात. चांगलं निघलं हे पण कवठ. आता ते बारकाली बारकाली पाच सहा आहेत घरी कवठ, संपली. या ना इकडून खायचं असलं तर. आम्ही काय तिकडे झोपलो, तुम्ही तिथं आतमध्ये जाऊन झोपले, कोण देईन तुम्हाला?
चिकू लई गोड आहे ती.
अगं बाय, हे थोडंसं पांढऱ्याची बाय.
साखर साखर साखर. तू म्हणले साखर नाही म्हणले.
साखर आणली काल, गुळ आणला होता, ते गुळ फोडायचा मला आला कटाळा बायचा. साखरच टाकली डाबड्यातून वाटीभर, आले घेऊन.
अलक निरंजन. रात्री लापशी होती मस्त पैकीच.
ते देवाला नाही म्हणत ना अलक निरंजन,
कोणत्या त्यालाच म्हणतात?
का?
मुसलमानाच्या देवाला अलक निरंजन म्हणतात ना.
नाही नाही, मुसलमान म्हणजे अल्लाह बिस्मिल्लाह.
कोणचं देव आहे ते?
कानीत राहते ना.
मुडीचं काय?
ह्या वाटीतलं घ्या तुम्हाला, तुम्हाला जरा
तुम्हाला ओम श्री गणेशाय नमः, माधव नमः, केशव नमः.
तुम्हाला एवढं भारी येतंय. त्या दिवशी बाडीच्या लग्नात तुम्हालाच म्हणायला लावलं असं ना, नमा नमा काय पाठ झालं काय त्या बामणा पुढं बसून तुमचं?
हम्म
टोपी काढा.
ओके.
किती पाठ झालं तुमचं म्हणा बरं आता.
श्री गणेशाय नमः, माधव नमः, केशव नमः.
अजून तेवढं
नाही एवढे लग्न आम्ही करतो.
एवढ्यातच करा.
पाच हजार शंभर रुपये आम्ही फी घेतो.
फी नाही म्हणत त्याला.
दक्षिणा.
हम्म. पाच हजारात नाही परवडायचे तुम्ही. तुम्हाला येत आहे दोन तीनच शब्द, केशवाय ना मान, अजून काय माधवाय ना.
पाणीला डोळ्याला पाणी घाला
डोळ्याला पाणी घाला काय लावा म्हणतात, पाणी लावा, पाणी घाला नाही अजून.
आणि डोळं पाण्यात घाला.
<laughs>